तिथून सती प्रथा बंद करण्याचं काम त्यांनी केलं. खंडेराव होळकराचं निधन झालंय. अहिल्याबाई होळकरांच्या आयुष्यामध्ये का कमी संघर्ष आहे? पतीचं निधन झालंय, पुत्राचं निधन झालंय, जावयाचं निधन झालंय, सगळ्याचं निधन झालंय. जेवढे संकटाच्या आघात असताना सुद्धा माझी राणी लढत राहिली आहे, झुंजत राहिली आहे लोकांसाठी, रयतेसाठी. आपल्यासारखा कोणीतरी असता तर इतके आघात सहनच केला नसता, एवढे आघात केला असता, केला असता. पण अहिल्याबाई होळकर की कोसळले, पुन्हा जिद्दीने ठामपणे उभ्या राहिल्या. इतकी लोकांसाठी त्यांनी हे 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 सगळं केलंय. आम्हाला माहिती आहे, आयटीआयची संस्था प्रत्येक जिल्ह्याला, प्रत्येक तालुक्यावरती आहे. आयटीआयची संस्था म्हणजे कौशल्यावर आधारित रोजगार. ही आयटीआयच्या संकल्पना जर कोणी मांडली असेल तर अडीचशे पूर्वी वर्षापूर्वी अहिल्याबाई होळकरांनी म्हटली आहे आई ही आयटीआयची संकल्पना. त्यांनी आपल्या स्वराज्यामध्ये कौशल्यावर आधारित रोजगार देण्याचं काम केलंय. ज्यांना वस्तुकला येते आहे त्यांना वस्तुकलेमध्ये प्रोत्साहन दिलंय. ज्यांना विणकाम येतंय त्यांना विणकामामध्ये प्रोत्साहन दिलंय. आज जर तुम्ही आईला ऐकलात तर महेश्वरची साडी आजही प्रसिद्ध आहे. ज्यांना विणकाम येतंय त्यांनी विणकामात काम करायचं आणि महेश्वरची साडी त्यांनी निर्माण केली. ब्रँडेड साडी आहे महेश्वरची साडी. असे कौशल्यावर आधारित रोजगार त्यांनी निर्माण केले अहिल्याबाई होळकरांनी. आम्ही बघतो दिल्लीला संसद भवन आहे. ते संसद भवनची जागा कुणाची आहे? ती होळकरांची जागा आहे. संसद भवनाची होळकरांची जागा आहे. होळकरांनी दान दिली आहे त्या संसद भवनाला. आणि त्या संसद भवनाच्या समोर सम्राट चंद्रगुप्त मौर्यांचा पुतळा आहे आणि त्या त्या पुतळ्यावरती खाली लिहिलेला आहे the shepherd boy Samrat Chandragupta Maurya. म्हणजे धनगराचा पुतळा आहे हा. हा इतिहास आहे आमचा. आम्ही पंढरपूरला जातो. पंढरपूरला तेथील भाविकाला राहण्यासाठी तत्कालीन काळामध्ये भाविकाला राहण्याची सोय नव्हती, म्हणून होळकरांनी तिथे एक वाडा उभारलाय. त्या वाड्याचं नाव आहे होळकरवाडा. आज सुद्धा तुम्ही कधी गेलात पंढरपूरला तर तिथं चौकशी करा, निश्चितपणे तुम्हाला होळकर वाडा दिसून येईल. हे होळकरांनी काय ठेवलंय? कोणतं घ्या, काय नाही असं तुम्हाला क्षेत्र नाही. शैक्षणिक क्षेत्र घ्या, कोणतंही क्षेत्र घ्या, त्यांनी आपल्या स्वराज्यामध्ये शिक्षणाला चालना दिली आहे. मोठ्या पुराणांचं त्यांनी हस्तलिखित निर्माण करून घेतली. मोरोपंत नावाच्या कवीला त्यांनी दिला, संस्कृत आश्रय दिला स्वराज्यामध्ये. सामाजिक कार्यामध्ये सातत्य अग्रेसर असायचे. हुंडा प्रतिबंध त्यांनी निर्माण केला. लोकांना दत्तक घेण्याचं अधिकार दिला. स्वराज्यामध्ये एका आणि.